मराठी शाळेत प्रवेश घेतल्यास घरभाडा आणि पाणीपट्टीत सूट. चंदगड तालुक्यात इब्राहिमपूर ग्रामपंचायतीचा अनोखा उपक्रम. पहिलीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य देऊन स्वागत.
चंदगड तालुक्यातील इब्राहिमपूर इथं शाळा प्रारंभ दिनी ग्रामपंचायतीनं घेतलेल्या निर्णयामुळे गावात एक सकारात्मक संदेश पसरलाय. गावातील सर्व पालकांनी आपल्या मुलांना गावच्या केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेत दाखल केल्यानं मराठी शाळांवरील समाजाचा विश्वास वाढत असल्याचा स्पष्ट प्रत्यय आला. यावेळी इब्राहिमपूर ग्रामपंचायतीचे सरपंच तुकाराम हरेर आणि सदस्यांनी इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना त्यांच्या मिळकतीवरील चालू वर्षाचे घरफाळा आणि पाणीपट्टीत सूट देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. हा निर्णय चंदगड तालुक्यात प्रथमच घेण्यात आल्यानं ग्रामपंचायतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. केंद्र शाळा इब्राहिमपूर इथं पहिलीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य आणि पुस्तकं देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमात माजी सरपंच निळकंठ देसाई, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य विनायक शिवणगेकर, सौदामिनी कांबळे, ज्योती खराडे, शाळेचे मुख्याध्यापक संजय कुंभार, गजानन बैनवाड, दत्तात्रय गावडे, विजय ढोणुक्षे तसंच सर्व पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. हा उपक्रम इतर ग्रामपंचायतींसाठी आदर्श ठरतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.